सन्माननीय सचिव सावंत साहेब आमच्या पक्षाचे शिवसेनेचे उपनेते सन्माननीय उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी मी फक्त आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो दोन दिवसापूर्वी आपण सगळे सन्मान्य दिली साहेबांच्या घरी होता जिथे आपली सभा झाली आपला प्रचार आणि येणारे मला वाटतं दहा अकरा दिवसच आपल्या प्रचारासाठी आता शिल्लक राहिले वातावरण आपल्या शहर विकास आघाडीच सगळीकडे बऱ्यापैकी आपण वातावरण करू शकलो आपलं वातावरण चांगलं आहे येणाऱ्या दहा ते अकरा दिवस आहेत आणि उमेदवार आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण कुठेही या दहा बारा दिवसामध्ये कमी पडायला नको तुम्ही कमी पडू नका आता काय दडपण वगैरे हो काय नाही आता आपण इकडे आलेलो आहोत म्हणून काय काळजी नाही कुठे काय असेल तर मी जबाबदारी घेतलेली आहे म्हणून आता कुठेही तुम्ही कमी पडला असं काय होता कामा नाही शहर विकास आघाडी म्हणून आमचे सगळे नेते सावंत साहेब असतील आमचे तेले साहेब असतील आणि आम्ही सगळे आमचं आमचं काम करतोय त्याच्यामध्ये तुम्ही जिंकणार या भूमिकेत राहून तुम्ही प्रचार केला पाहिजे समोर कोण आहे जास्त विचार करू नका आपण कोण आहोत आपण या शहराला काय देऊ शकतो येणाऱ्या पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या शहराची बनवतो मागच्या दहा वर्षामध्ये झालं आहे पुढच्या पाच वर्षामध्ये आपण काय देणार आहोत जशी मागवणची आपण एक विकासाची डेव्हलपमेंट प्रिंट बनवली आहे तशीच कणकवलीची येणाऱ्या पंचवीस सव्वीस तारखेला आपण ती विकासाची डेव्हलपमेंट प्रिंट आपण नागरिकांसमोर ठेवणार आहोत त्याचा एक पीडीएफ फॉर्मॅट पण बनवणार आहोत त्याची पॅम्पलेट बनवणार आहोत त्याचं बुकलेट पण बनवणार आहोत की काय झालं नाही विकासाच्या नावाखाली जे जे सांगितलं गेलं पण ते झालं किती आणि झालं किती नाही ह्याची तुलना आणि आपण काय करणार आहोत येणारे पाच वर्षामध्ये लक्षात घ्या आपण प्रचाराच्या वेळेला हे सांगितलं पाहिजे की नगर विकास खात हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे नगर विकास खात आणि नगरपंचायत हे नातं हे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के जो साहेबांचा जो निधी आहे तो नगरविकास खात्यातून नगरपंचायतीमध्ये येणार आहे त्याचा फार मोठा फायदा या शहराला होणार पहिल्यांदा योगायोग जोडून आलेला आहे की ज्या पक्षामध्ये किंवा ज्या आघाडीमध्ये आपण निवडणूक लढतोय आपले बॉस त्या पक्षाचे किंवा त्या विभागाचे मंत्री आहेत आणि नगरविकास खातं काय करू शकतं हे मी मालवण मध्ये जे तुम्हाला चित्र दाखवतो तुम्हाला मालवण शहरामध्ये आम्ही कुडाळमध्ये काय काय करू शकतो जवळपास आत्ता शंभर ते दीडशे कोटीची कामं हो आज चालू आहे अजून मला आमदार म्हणून अजून मला आमदार म्हणून एक वर्ष देखील झालेलं नाही नोव्हेंबर पंचवीस ला एक वर्ष होईल आणि एक वर्षाच्या आत जर एक आमदार आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या शहरामध्ये सन्मान्य शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने एवढा हा विकास निधी चालू असलेला विकास निधी सांगतोय फक्त आश्वासन दिलेला नाही चालू काम तुम्हाला दाखवणं तुम्हाला नेणार कोणाही पत्रकारांना तिकडे जायचं असेल विकास बघायचं असेल किंवा तुम्हाला काम बघायची असतील आम्ही तुम्हाला दाखवतो आणि तसाच अजेंडा डेव्हलपमेंटचा अजेंडा घेऊन आपण कडकोलीत उतरायचा उतरलेलो जाऊ कुठेही वादामध्ये आपण पडायचं नाही कुठेही कोणाच्या शब्दामध्ये अडकायचं नाही ना, आपल्याला कोणी जरी आलं काही सांगायला आपण धडपडायचं नाही पॅनिक व्हायचं नाही आपण आपल्या नाकासमोरचं काम जसं अर्जुनाला माहित होतं माणसांचा डोळाच दिसत होता तसं तुम्हाला फक्त विजयी आहे एवढं फक्त डोक्यात ठेवा आणि इतर कुठल्याही विषयाकडे लक्ष देऊ नका बाकी सगळं आम्ही बघून घेऊ बाकी सगळी जबाबदारी आम्ही घेतलेली आहे तुम्ही फक्त जिंकून येण्यासाठीच ही निवडणुकीला उतरलं पाहिजे एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने सांगतो सांगायसारखं भरपूर आहे पक्षाचा मॅनिफेस्टो हो। म्हणजे सॉरी शहर विकास आघाडीचा मॅनिफेस्टो येणाऱ्या पंचवीस सव्वीस ला डेव्हलपमेंट प्लॅन येणाऱ्या पंचवीस सव्वीस ला हे तुमच्या समोर आम्ही ठेवू तोपर्यंत तुम्ही प्रचार करा कुठेही कमी पडू नका एवढंच या निमित्ताने सांगतो आणि कार्यालय उघडलं कारभार पारदर्शक ठेवा चांगला ठेवा चांगले कार्यकर्ते या कार्यालयात बसू द्या त्यांना लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांना त्यांना भेटण्याची इच्छा असू द्या असेच कार्यकर्ते बसू वापर हा एवढी फक्त या निमित्ताने विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र